आज बनवूया लहान मुलांसाठी मुरमुऱ्याची भेळ. त्यासाठी मी एका बाऊलमध्ये एक पाकीट मुरमुरे घेतले. त्यात कोल्हापुरी तिखट चिवडा फरसाण टाकलं. आता छान बारीक केलेला कांदा, कोथिंबीर आणि टमाटा टाकून घेऊ आणि हे सर्व एकत्र करून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर यात हिरवा ठेचा, चिचेचा कोळ करून पाणी टाकून तुम्ही ओली भेळ पण बनवू शकतात. मी ही सुकी भेळ बनवली. चार वाजता पाच वाजता खायला खूप छान लागते. हे बघा, तयार आहे माझी भेळ. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तयार आहे माझी सुकी भेळ. आता ही ओली भेळ. हे चिचेचं पाणी आहे, ह्यात मी तिखट पण टाकलं आहे मिरची कुटून. ही झाली ओली भेळ. करून पहा, आवडली तर नक्की सांगा.